तर आपण एकवीराईला पोहोचलो आहे. आमचे ड्रायव्हर काय म्हणायचं आमचे, म्हणजे काय म्हणायचं आपण आता ह्यांना एकदम ड्रायव्हिंगच्या बाबतीत ह्यांचा हात नाही धरू शकत कोण बरं का. तसं म्हणाय गेलं तर जवळपास 200 किलोमीटर त्यांनी गाडी चालवली आहे. मी मागच बसलोय नुसता. म्हणजे आज आपण येण्यामागचं कारण ह्यांच्यामुळे आलोय म्हणायला लागलं. गाडी बघा 200-150च्या पुढे 100च्या पुढे चालली. आता आपण एकवीराला पोहोचलो आहे. रेडन आमचे गाडी चालवतो बघू शकता. आता 2 किलोमीटर राहिले Ekvira aai. तरी साधारणतः संध्याकाळचे 6 वाजून गेले. 6 म्हणजे काय सांगायचं, थंडी तर खूप वाजते. पाहू शकता पाठीमागे बाईकवर आपण आलो आहे, 12 पासून आलो आहे. पुढे गेल्यावर पुन्हा पुढले फुटेज घेणार आहोत.
कुठे आहे मंदिर? वर आहे का?
वर असं आपण किंवा मंदिर आहे. घाट चढायचा आहे, घाट साधारणतः त्यामुळे काय अडचण नाही. गाडी चालवणार शक्य काय नाही. आपण मॅप आहे दिशा दाखवतो. आता आई एकवीराला दर्शन घेऊ. आता पुढील आमचे जोडीदार एकवीराचे भक्त आहेत मोठे, त्यांची इच्छा होती एकवीराला जायचं, त्यांनी मागणं मागितलं होतं, त्यामुळे जावं लागणार आहे. <laughs> आता बघू, जाऊ आता गाडी चढू.
आमचा का?
बघा आता मग.
कट झाला काय?
आहे की चालू?
हॅलो, बोल की मम्मी. एकवीरा.
हम न रहे हम तुम क्या
नाही, बोटाचं नाही दुखत,
दर्शन
दुखत आहे. ते बी गोळी घेतली मग.
मिले ख्वाबों के मौसम तुम क्या मिले, तुम क्या मिले, तुम क्या मिले,
हा हो, मग
तुम क्या।
सकाळी सकाळी काय वडापाव खाल्ला?
गाडी
नाही, खरं ना, येणार का?
पार्किंग आता इथे आपण पार्किंग करणार आहोत.
जेवतो
तरी
जेवतो, गाडी चालवतो.
ते पार्किंग पावती पण फाडली आहे आपण आता.
हा.
आणि इथेच पार्क लावून आपण दर्शनासाठी वर जाणार आहोत. एक हो, पुढं गाडी पुढं उद्या नाही हो, उद्या परवाच जावं लागेल आपल्याला. खवळत आता इथं काय जवळ आहे का? आम्ही इथनं यायचं मी सांगू शकत नाही किती वाजता आणि काय, पर मुंबईकडे आलो बघा अलीकडे. का का हम्म. अजून पायऱ्याच चढतोय आपण एक राहिला. अजून खूप पायऱ्या आहेत वळणा वळणाच्या अशा. आता आपण आलो आहे जवळपास वरच. 7 वाजता मंदिर बंद होतं म्हणतात. एक 10-15 मिनिट राहिलीत, त्यात आपण पोचणार आहोत मंदिरापाशी. नक्कीच आलो वाटतं मंदिरापाशी.
इकडून आहे का?
आपण दोघं बी लई
पाणी बघ खाली.
चढताना पायरी एक एक चढताना. तर आतमध्ये आपण फुटेज घेऊ शकलो नाही, त्यामध्ये सॉरी सॉरी बरं का, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हते आपल्याला फोटो काढण्यासाठी, फोटो सेशनसाठी देवीच्या मंदिरात. आपण तसे आतमध्ये जाऊन दर्शन घेतले आहे लाईनमध्ये थांबून, पण आतल्या फुटेज आपल्याला घेता आले नाही देवीच्या. पण बाहेरून तर आपण सर्व काही घेणार आहोत. तर आपलं एकवीरा आईचं दर्शन झालं आहे. दिवसा आलो असतो तर आपण तिथे पाठीमागे लेणी पाहिले तुम्ही कशी होती ते बी पाहता आले असते. आता परत एकदा आपण त्यासाठी खास येऊ, ते लेणींचा स्पेशल व्हिडिओ बनवू. म्हणजे मंदिर होतं ते जुनं प्राचीन असं, म्हणजे डोंगरात कोरले ते डोंगरात आहे मग ते आपण परत आल्यावर घेऊ नक्कीच.
दिवसा येऊ दिवसा.
आज प्रथम चालू होतं त्यामुळे आपल्याला काय समजलं नाही, पण उशीर बी फार झाला आहे त्यामुळं काय आपल्याला त्यात करता आलंच नाही.
इकडे मुंबईला जायचं.
बघू आता नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन असं काहीतरी घेऊन येऊ तुम्हाला.
कसला तू आहे का ना? हा.
हा, तू नको आता सांगू मला. ठेव. बघतो मी, ठेव. नाही, मी बघेल, बघेल. नाही, तू नाही सांगायचं. नाही, काय मला करायचं ते कर. मला काय.
तर अशा प्रकारे आपलं पूर्णपणे दर्शन झालं आहे एकवीरा आईचं. तरी आपण परत एकदा नक्कीच येणार आहोत. तर भेटू पुढील ब्लॉगमध्ये. व्हिडिओ क्लिअर होतोय का?